शिंदे समितीतल्या निवृत्त न्यायमूर्तींना आता कॅबिनेटचा दर्जा मिळणार. विना अडथळा काम करण्यासाठी राज्य सरकार महत्त्वाचं पाऊल, विश्वसनीय सूत्रांची माहिती. नागपूर हिवाळी अधिवेशनात आजपासून तिसऱ्या आठवड्याचं कामकाज. मराठा आरक्षणावर चर्चेची शक्यता. पहाटे पहाटे भीषण अपघात. नगर कल्याण हायवेवर तिहेरी अपघातात 8 जणांचा जागीच मृत्यू. भारतासाठी मोस्ट वॉन्टेड डॉन दाऊद इब्राहिमवर विषप्रयोग झाल्याची शक्यता. पाकिस्तानच्या रुग्णालयात दाखल असल्याची माहिती. हाय प्रोफाईल प्रिया सिंग प्रकरणी रात्री तिघांना अटक. MSRDCच्या MDच्या मुलावर आहे प्रियाला कारखाली चिरडल्याचा आरोप.